आषाढी एकादशी निमित्त श्रीमामध्ये संतांच्या जीवनावर आधारित कार्यक्रम सादर. श्रीमा विद्यालय घोडबंदरच्या वतीने आषाढी एकादशीचा विशेष कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या पावन दिवशी धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी शाळेचा परिसर गजबजून गेला होता. आषाढी एकादशी निमित्त श्रीमामध्ये संतांच्या जीवनावर आधारित नाटिका कार्यक्रम सादर करण्यात आला. या सोहळ्यामध्ये श्रीमा विद्यालय, श्रीमा बालनिकेतन या दोन शाळांमधील एकशे नव्वद विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. दिंडीने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध संतांच्या वेशभूषा करून त्यांच्या अभंगांच्या माध्यमातून त्यांचा जीवनपट उलगडवून दाखवला. विद्यार्थ्यांनी भजन, कीर्तन, नृत्य आणि संतांच्या जीवनावर आधारित नाटिका सादर केली. विद्यार्थ्यांचे प्रदर्शन अतिशय मनमोहक होते आणि त्यांनी आपल्या अभिनयाने सर्वांची मनं जिंकून घेतली. संत तुकाराम, राकाबाका, नरहरी सोनार, संत सूरदास इत्यादी महान संतांचा त्यामध्ये समावेश पाहायला मिळाला. श्रीमा हॉल येथून दिंडीचा शुभारंभ झाला. दिव्य श्री तारामा यांच्या उपस्थितीमध्ये शाळेतील विद्यार्थ्यांनी दिंडी, हरिपाठ, भजन, अभंग सादर करीत विठुनामाचा गजर सादर केला. श्री सुधीर फडकेद्वारा गायलेले अभंग मुलांनी सादर केले. नर कीर्तन, संकीर्तन सादर करण्यात आले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने विद्यार्थी व पालक उपस्थित होते. यावेळी दिव्यश्री तारामा यांनी आषाढी एकादशीचे महत्त्व उपस्थितांना सांगितले. शाळेत साजऱ्या झालेल्या आषाढी एकादशीचा कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरला. धार्मिक महत्त्वाबरोबरच सांस्कृतिक गुणांचे प्रदर्शन करण्यासाठी विद्यार्थ्यांना व्यासपीठ मिळाले. हा कार्यक्रम विद्यार्थ्यांमध्ये एकात्मकता आणि भक्तिभाव जागवणारा ठरला.